नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी अळूवडी पाहूया. अळूवडी रेसिपी मी कशी बनवते. आज रेसिपी अळूवडी मी वेगळ्या पद्धतीने आज अळूवडी बनवते. world of shobha चॅनलवर अळूवडीची रेसिपी आहे, पाहू शकता. बेसनचा वापर करणार नाही. धुवून कोरडं केलेलं अळूचं पान घेतलेलं आहे. या शिरा आपल्याला अळूच्या पानाच्या काढून घ्यायच्या आहेत. काय करते पहा, इथे असा सेंटरला कट लावते. हे पहा, इथून असा एक कट लावते, इथून असा एक कट लावते, पुन्हा असा कट लावायचा. हे पहा, मी अगदी कॅमेऱ्याच्या जवळ दाखवते, पाहू शकता. मी अशा पद्धतीने अळूची पानं चिरून घेते, म्हणजे शिरा अळूच्या पानांच्या वेगळ्या होतील. पाहू शकता अळूच्या पानाच्या शिरा. आता ही अळूची पानं मी चिरून घेते. बाकीची अळूची पानं मी चिरून घेते. चिरून घेतलेली अळूची पानं मी बेसनचा वापर न करता अळूवडी बनवते. ह्या कपने 1 कप मूग डाळ मी 4 तास भिजवून घेतलेली आहे. आता मूग डाळीमधलं मी पाणी निथळून घेते. डाळ मिक्सरच्या भांड्यात ओतते. शक्य तितकं पाणी निथळून घ्यायचं आहे डाळीमधलं. पाण्याचा वापर न करता डाळ वाटून घेते. अशा पद्धतीने डाळ वाटून घेतलेली आहे. बाउलमध्ये डाळ काढून घेते. मसाला बनवते. 1 चमचा धणे, 1 चमचा जिरे, आलं, 5 पाकळ्या सोललेला लसूण, कोथिंबीर. मसाला वाटून घेते. मसाला वाटून तयार. मूग डाळीचं बॅटर 1/3 कप चाळून घेतलेलं तांदळाचं पीठ, वाटलेला मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा पांढरे तीळ, 2 चमचे चिंचेचा कोळ, 1 चमचा गूळ. चिरलेली अळूची पानं, चवीनुसार मीठ. बॅटर हाताने मिक्स करते. पाहू शकता अळूवडीसाठी असं मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. अळूवडी स्टीम करण्यासाठी तुम्ही एखादं ताट घेऊ शकता किंवा असा टीन घेऊ शकता. तेलाने ग्रीसिंग करून घेते. बॅटर ट्रेमध्ये ओतते. बॅटर एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडं टॅप करते. थोडे पांढरे तिळ्यावर मी असे स्प्रिंकल करून घेते. पाणी उकळत ठेवलेलं आहे. अळूवडीचं बॅटर 15 मिनिटं स्टीम करून घेते. पाहूया, सुरीला चिकटत नाही, व्यवस्थित स्टीम झालेला आहे. थंड करून घेते. थंड झालेलं आहे. हव्या त्या साईजमध्ये आणि हव्या त्या आकारामध्ये तुम्ही अळूवड्या पाडू शकता. कट करते. आता ह्या अळूवड्या तुम्ही डीप फ्राय करू शकता, शॅलो फ्राय करू शकता किंवा मोहरी जिरं याची फोडणीसुद्धा देऊन फोडणीमध्ये त्या परतून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही बनवून खाऊ शकता. मी शॅलो फ्राय करते. थोडं तेल घेतले, तेल गरम झालंय, थोडे तीळ घालते तेलात. अळूवड्या गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. एका बाजूनी शॅलो फ्राय झालेली आहे अळूवडी. टर्न करते. पाहू शकता तुम्ही, अगदी कमी तेलाचा वापर करून वेगळ्या पद्धतीने बनवलेली अळूवडी.
दोन्ही बाजूनी अळूवडी मी शॅलो फ्राय करून घेतलेली आहे. जर सकाळी डब्यामध्ये अळूवड्या अशा बनवून द्यायच्या असतील तर रात्री बनवून फ्रीजमध्ये ठेवा आणि सकाळी शॅलो फ्राय करू शकता डब्याला देण्यासाठी. वेगळ्या पद्धतीने बनवलेली अळूवडी पाहू शकता तुम्ही, शॅलो फ्राय करून अळूवडी तयार. प्लेटमध्ये सर्व करते अळूवडी. बेसन पीठ न वापरता अळूवडी. ज्यांना कोणाला बेसन आवडत नाही, बेसनचे पदार्थ खात नाही, ही अळूवडी बनवू शकता. पण अशी अळूवडी एकदा बनवून पहा. डीप फ्राय केली तर आणखी कुरकुरीत होते. तेलाचा वापर जास्त करत नसाल तर असं शॅलो फ्राय करून सुद्धा अळूवडी छान होते. वेळ काढून माझ्या रेसिपी पाहता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशा छान व्हेरिएशन नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.